मित्रांनो, मी Akshay Badgude. तर टमाट्यामध्ये काय झालेलं आहे की कुठं कुठं खालनं डाग काळं डाग पडायला लागलेलं आहे. आणि काळं डाग पडायचं कारण एक आहे की जेव्हा रानाला कॅल्शियम नायट्रेट कमी पडतंय तेव्हा त्या टमाट्याला काळ खालून काळं चट किंवा काळं डाग. आता आपल्या प्लॉटमध्ये मला काल एक ते दोन टमाटे दिसले होते, त्यामुळे आज आपण आणलेला आहे कॅल्शियम नायट्रेट. कॅल्शियम नायट्रेटचं प्रमाण आहे एकरी पाच किलो. तर हे कॅल्शियम नायट्रेट आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. त्याच्याबरोबर बोरान, बोरान तर कंटिन्यू लागतेच. बोरान काळ्या चट्यासाठी बी काम करते आणि जर माल गळाला किंवा फुलगळती झाली तर हे बोरानचं काम एक नंबर आहे. तर ही बोरान एक एकरासाठी एक किलो बोरान याचं प्रमाण आहे. आणि अति पाऊस आहे, आपली कंटिन्यू पांढरी मुळी चलत राहावी त्यासाठी आपण प्रत्येक ड्रिचिंगसाठी आपण हुमिक वापरतो. तर ही बदलीत आपण मिसळलेलं हुमिक, तर ही सगळं मिसळून बुडातनं सोडून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आतमध्ये बोरॉन, कॅल्शियम नायट्रेट आणि हुमिक हे सगळं एकात मिसळलेलं आहे आणि प्लॉटला सोडून द्यायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.